काळभैरव जयंती 2025 संपूर्ण माहिती. 12 नोव्हेंबर 2025 रोजी कालाष्टमी म्हणजेच काळभैरव जयंती आहे. भगवान शंकराचा पाचवा अवतार कालभैरवनाथांची या दिवशी पूजा करायची असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काळभैरवांविषयी थोडक्यात माहिती पाहूयात. काळभैरव एक तांत्रिक देवता आहे. हिंदूचे एक कुलदैवत आहे. हा शंकराचा अवतार असून काळभैरव, काळभैरवनाथ, काळभैरी, भैरव, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरोबा ही त्यांची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात काळभैरव व भवानी ही अनेक कुटुंबाची कुलदेवता आहे. काळभैरव, जोगेश्वरी, भैरी, भवानी, जोगेश्वरी अशी देवते कुलस्वामिनीच्या स्वरूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे. त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवांचे स्थान असते असे सांगितले जाते. काळभैरवांचे वाहन कुत्रा म्हणजे श्वान, शस्त्र खटवांग त्रिशूल, पत्नी त्रिपुरवैभवी. या देवतेचे अवतार रुद्र. या अवताराचे मुख्य देवता शिव. मंत्र ओम काळभैरवाय नमः. भैरवाचा अर्थ भयापासून रक्षण करणारा अर्थात भयपासून रक्षा करणारा. हे एक शिवाचे उग्र व भीषण असे रूप आहे. पंचमुखी शिवाच्या दक्षिणेकडील मुखालाही भैरव म्हणतात. तसेच भैरव हा शिवाचा एक प्रमुख गण असल्याचेही मानले जाते. 2025मध्ये काळभैरव जयंती 12 नोव्हेंबर 2025 बुधवारी रोजी आहे. या दिवशी भगवान शिव यांचे रौद्र रूप असलेल्या काळभैरव यांची पूजा केली जाते. या उत्सवांमध्ये उपवास, प्रार्थना आणि काळभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन या गोष्टींचा समावेश असतो. 2025मधील काळभैरव जयंती तिथी 12 नोव्हेंबर 2025 वार बुधवार. अष्टमी तिथीची सुरुवात 11 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी. अष्टमी तिथीची समाप्ती 12 नोव्हेंबर 2025 बुधवार सकाळी 10 वाजून 58 मिनिटांपर्यंत. या दिवशी भगवान काळभैरव यांची पूजा केली जाते. या पूजेमुळे वाईट शक्ती आणि भीतीपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. काळभैरवांना शत्रूचा नाश करणारे मानले जाते आणि त्यांची पूजा केली आणि शत्रूपासून बचाव होतो. काळभैरव जयंतीला काळभैरव अष्टमी असेही म्हणतात. या दिवशी फक्त उपवास करतात आणि रात्रीच्या वेळी विशेष पूजा केली जाते. पुराणांच्या मते भैरवाने जन्मल्याबरोबर सर्व देवांचे दमन केले म्हणून शिवाने त्याला वृक्ष होण्याचा शाप दिला. तोच दमनक वा तातिरी हा वृक्ष होय. त्याची पूजा केल्याखेरीज देवांच्या पूजेचे फळ मिळणार नाही असा शिवाने उशाप दिला होता. ब्रह्मदेवाने शंकराचा अपमान केल्यावर त्याच्या क्रोधाग्नीतून काळ्या रंगाचा भैरव जन्माला आला.
त्याने ब्रह्माचे शिवनिंदा करणारे पाचवे मस्तक तोडले. सर्व तीर्थांना जाऊनही भैरवाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले नाही. शेवटी काशीत त्याला पापमुक्ती मिळाली व त्याने ब्रह्माचे मस्तक तिथेच ठेवले. तेच कपालमोचन तीर्थ बनले. कालिका पुराणाच्या मध्ये पार्वतीच्या शापाने महाकाल हा गण भैरवाच्या रूपाने जन्मला. त्याचा जन्म रात्रीचा चौथा प्रहरी झाल्याचे मानले जाते. कार्तिक वद्य अष्टमीला भैरव जयंती हे काम्यव्रत केले जाते. गळ्यात नरमुंडमाला, हातात नरमुंड, अंगावर हत्तीचे कातडे, सापाचे दागिने, 4, 8, 12 व अधिक हातातून तलवार, बाण, त्रिशूळ, दोरी इत्यादी आयुधे, 5 चेहरे इत्यादी रूपातील भैरव नावाप्रमाणेच उग्र भासतात. दांडगाई करणारे माणसाला टोळी भैरव असे म्हणतात. आणि याचे कारणही भैरवाची उग्रताच होय. महाराष्ट्रातील त्यांच्या मूर्ती नग्न तर ओरिसातील मूर्ती विश्वपद्मावर उभ्या असतात. तेथील काही मूर्तींना 3 डोळे व मिशा असलेल्या तर काही मूर्ती तिसरा डोळा आणि मिशी यांचा अभाव असलेल्या असतात. राजस्थानातील प्रत्येक गावात शमीवृक्षाखाली त्यांची मूर्ती असते. पंजाबात त्यांना मृत्यूचा घाबरवणारा देव मानले जाते. भैरव कुत्र्याबरोबर असतो व त्याच्यावर स्वार होऊन राहतो, म्हणून त्यांना श्वान म्हणतात. तो शैव मंदिराचा द्वारपाल, शक्तिपीठांचा संरक्षण आहे. भैरवाला वगळून शक्तीची पूजा केली तर ती निष्फळ मानली जाते. शत्रूचा नाश करण्यासाठी त्यांना आवाहन केले जाते. कालभैरव मंत्राचे अनेक प्रकार आहेत. त्यापैकी काही प्रमुख मंत्र म्हणजे ओम श्री काळभैरवाय नमः हा मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर या दिवशी काळभैरवाला अख्ख्या उडदाचा नैवेद्य दाखवणे अतिशय शुभ मानले जाते. महाराष्ट्रात भैरवनाथांची मंदिरे खालीलप्रमाणे आहेत. गोडोली तालुका जिल्हा सातारा, आडगाव अहमदनगर, सोनारी उस्मानाबाद, मेडद माळशिरस, जातेगाव अहमदनगर, धारूर उस्मानाबाद, हिप्परगा सोलापूर, थोरगव्हाण जळगाव, देवी भोयरे अहमदनगर, वीर पुरंदर पुणे, रिळे 32 शिराळा, वडनेर भैरव, चांदवड नाशिक, भैरोबा अंकोली सोलापूर तालुका मोहोळ, खरसुंडी सांगली, यवतेश्वर सातारा, तासगाव तालुका जिल्हा सातारा, काळभैरवनाथ मंदिर बावधन, वाई मंदोशी तालुका खेड जिल्हा पुणे. काळभैरव जयंतीच्या दिवशी करा हे शक्तिशाली उपाय. उपाय असे आहेत. 1. पहाटे लवकर स्नान करा. सूर्योदयापूर्वी उठून गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करा. शरीर, मन आणि वातावरण शुद्ध होतं. 2. ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप करा. 118 वेळा हा मंत्र जपल्याने काळभैरवाची कृपा लागते आणि नकारात्मक शक्ती दूर होते. 3.
काळभैरव मंदिरात किंवा घरातील देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा लावा. काळाच्या अडचणी कमी होतात. नंबर 4, कुत्र्याला अन्न द्या. काळभैरवांचे आवाहन कुत्रा आहे. त्याला दूध, चपाती किंवा बिस्किटे देणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 5, काळे तीळ आणि काळे वस्त्र दान करा. काळ्या रंगाचे वस्त्र दान केल्याने ग्रहदोष आणि नकारात्मक शक्ती शांत होतात. काळभैरव स्तोत्रपठण. काळभैरवाष्टक किंवा भैरव कवच वाचल्याने भय, असुरक्षा आणि मानसिक तणाव नष्ट होतात. नंबर 6, मुख्य दरवाजाजवळ लिंबू मिरची लावा. या दिवशी लिंबू मिरची लावल्याने वाईट नजर आणि दुष्टशक्तीपासून संरक्षण मिळते. नंबर 7, काळभैरवाला पाणी अर्पण करा. शिवलिंगावर पाणी, दूध आणि बेलपत्र अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने सकारात्मकता वाढते. नंबर 8, काळभैरवाला खीर आणि तांदूळाचा नैवेद्य द्या. शुभता आणि संपन्नतेसाठी हा प्रसाद अर्पण करावा. त्यामुळे घरात शांती राहते. नंबर 9, झाडाखाली दिवा लावा. पिंपळ किंवा वडाच्या झाडाखाली दिवा दान केल्याने पितृदोष शांती मिळते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. नंबर 10, भैरव जयंतीला गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा पैसा दान करणे अत्यंत पुण्याचे कर्म आहे. नंबर 11, काळभैरवाच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर धूप दीप लावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर 12, काळभैरव जयंतीच्या दिवशी घंटा वाजवा आणि शंखनाद करा. त्यामुळे घरातील नकारात्मक स्पंदन त्वरित नष्ट होतात आणि वातावरण पवित्र होतं. नंबर 13, लाल फुलांनी पूजा करा. लाल किंवा निळ्या फुलांनी भैरव पूजन केल्याने ऊर्जा संतुलन होतं. नंबर 14, अपमान झालेल्यांची क्षमा मागा. काळभैरव क्षमा आणि न्यायाचे देव आहेत. क्षमा मागितल्याने आत्मशांती मिळते. नंबर 15, नकारात्मक बोलणे टाळा. या दिवशी कोणावरही राग, द्वेष किंवा अपशब्द वापरू नका. काळभैरव आपोआपच प्रसन्न होतात. नंबर 16, घरात काळा दोरा बांधा. काळभैरवाची कृपा टिकवण्यासाठी मुख्य दरवाजाजवळ काळा धागा बांधणे अत्यंत शुभ मानले जाते. नंबर 17, ध्यानधारणा करा. काळभैरवाच्या मूर्तीसमोर बसून 5 मिनिट शांत बसून ध्यान केल्याने मन स्थिर होतं. त्याचबरोबर रात्री भैरव आरती करा आणि रात्री 12 वाजता जय भैरव देवा आरती म्हटल्याने नकारात्मक शक्ती पूर्णतः नष्ट होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम काळभैरवाय नमा नक्की लिहा. धन्यवाद.